आपलं संपूर्ण घर स्वच्छ राहण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी आणि जंतुविरहित राहण्यासाठी आठवड्यातनं आपल्याला काही कामं करायची आहे. त्यातलं पहिलं काम जे आहे ते आपलं किचन सिंकच्या इथले जे नळ असतात, जे स्टीलचे नळ असतात किंवा प्लास्टिकचे नळ असतात, त्यांची आपल्याला क्लिनिंग करून घ्यायची आहे. आठवड्यातनं एकदा जरी आपण अशा प्रकारे आपल्या भांडे घासण्याच्या साबण आणि विम लिक्विड किंवा मग कुठलंही डिश वॉश जे आहेत त्याच्याने आपण ही साफसफाई करू शकतो. तसंच जे बेसिंगला टाईल्स लावलेले असतात त्यांची पण आपण क्लिनिंग करून घ्यायची आहे. भांडे घासायच्या घासण्या ज्या केसमध्ये आपण ठेवतो ती केस पण आपण आठवड्यातनं एकदा साबणाने स्वच्छ घासून घेतली म्हणजे ती आठवडाभर खराब होत नाही, एकदम छान राहते. सतत ओलावा, खरकटी भांडी हे घासून घासून इथले नळ आणि टाईल्स तसंच बेसिंगच्या जवळ जेवढं पण काही ठेवलेलं आहे ती खराब व्हायला लागतात. तर त्यामुळे आपल्याला आठवड्यातनं फक्त एकदा ही क्लिनिंग करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला आठवडाभर इथे बघायची गरज पण पडत नाही. तर किचनमध्ये सगळ्यात आधी आठवड्यातनं एकदा आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. त्यानंतर किचनमध्ये इलेक्ट्रिकच्या काही बऱ्याचशा वस्तू असतात, जसं की फ्रीज, ओव्हन असतो. आता वॉशिंग मशीन पण मी किचनमध्येच ठेवलेली आहे. तसंच मिक्सर ग्राइंडर किंवा मग फूड प्रोसेसर ह्या गोष्टी आपण डेली यूज करतो आणि डेली यूज केल्यामुळे आपला जो फ्रीज आणि वॉशिंग मशीन तसंच जो काही मिक्सर ग्राइंडर आहे, ओव्हन आहे, तो तेलकट हात लावून किंवा मग त्याच्यावर घाण उडून फोडणी दिल्यानंतर त्यावर बऱ्याचदा तेलाचे डाग उडतात. तेलाचे डाग उडल्यामुळे हे जे आहे ते सगळं चिकट होऊन जातं. तर त्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी क्लीन करण्यासाठी कॉलिन नावाचं लिक्विड मिळतं. ते लिक्विडने आपण हे सगळ्या गोष्टी स्वच्छ करायच्या आहे. एकदम छान चकाकायला लागतात. त्यानंतर येतं आहे आपल्या किचनमधलं जे किचन कॅबिनेट्स असतात, ट्रॉलीज असतात, यांना पण आपला तेलकट हात रोजच्या रोज लागत असतो. त्यामुळे काय होतं की यावर असणारं जे प्लायवूड किंवा मग जे काही सनमायका आहे ते पूर्ण चिकट होतं, तेलकट होतं. पटकनी कॉलिन लिक्विड यावर मारून आपण कॉटनच्या कपड्यांनी हे सगळं काही क्लीन करून घेऊ शकतो. त्यानंतर येतं आहे बाथरूमची सफाई. बाथरूममध्ये असणारे आपले जे काही स्टूल, प्लास्टिकच्या भांडी आहेत, जसं की मग आहे आणि इथे दिसते तुम्हाला स्टीलची बादली, प्लास्टिकची बादली, ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आपण बाथरूममध्ये ठेवत असतो यांची पण क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. आठवड्यातनं एकदा अशा पद्धतीने क्लीन करा. अगदी पटकनी आपलं सगळं काही जे बाथरूमचं सामान आहे, ज्या काही वस्तू आहेत त्या लगेच स्वच्छ होतील. पाणी घ्यायचं आहे, अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे बादलीत, त्यामध्ये आपली डिटर्जंट पावडर टाकून मस्त एकत्र करून घ्यायचं आहे आणि बस स्कॉच ब्राईट घ्यायचं आहे. स्कॉच ब्राईटने अशा पद्धतीने आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ज्या काही वस्तू आहेत, प्लास्टिकचे मग जे आहेत ते खूप खराब होतात, बारीक बारीक त्यांना जे असणाऱ्या फटी आहेत त्या देखील आपण स्कॉच ब्राईटच्या मदतीने एकदम पटकनी स्वच्छ करून घेऊ शकतो. कुठल्याही प्रकारचं क्लिनिंग, बाथरूम क्लिनिंगचं लिक्विड किंवा मग जे काही आपला बेकिंग सोडा, विनेगर यांचा वापर करायचा नाही आहे. अगदी पटकनी फक्त पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं आपलं डिटर्जंट पावडर जे आहे पाव चमचा ती टाकून या सगळ्या गोष्टी पटकनी क्लीन करून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघितलं की मी अगदी थोड्याशा पाण्यामध्ये अगदी पाव चमचा डिटर्जंट पावडर टाकली आणि मस्तपैकी मिक्स करून अशा पद्धतीने थोडं थोडं पाणीचा वापर करून मी हे सगळ्या काही बादल्या ज्या आहेत त्या घासून घेतलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला पाण्याने हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही, हातासरशी पटकनी ही कामं होऊन जातात. आणि जे काही आपण डिटर्जंट पावडरचं जे काही पाणी बनवलं आहे ते भरपूर प्रमाणात बनवू नका, थोड्या प्रमाणातच बनवा. उरलेलं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने बाथरूमच्या टाईल्सवर किंवा मग बाथरूमची जी काही फरशी आहे, फ्लोअर आहे त्यावर टाकायचं आहे आणि स्वच्छ त्यानेच आपल्याला हे सगळं बाथरूम करून घ्यायचं आहे. कारण की हे जे पाणी आहे हे भरपूर प्रमाणात उरतं, तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने याचा पुन्हा वापर करू शकतो आपण. ज्या काही टॉयलेटच्या टाईल्स आहेत त्या देखील आपण ह्या पाण्याने स्वच्छ करून घेऊ शकतो. बाथरूमची फरशी घासण्याचा जो काही ब्रश आहे तो फक्त आपण त्याने बाथरूमची फरशी घासू शकतो. जे काही साईडला तुम्हाला दिसतंय की फरशी आणि भिंतीच्या मध्ये छोटीशी गॅप आहे तिथे तो ब्रश पोहोचत नाही. अशा वेळेस आपण आपला जो खराटा आहे प्लास्टिकचा त्याने तिथे स्वच्छता करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. फक्त तिथे आपल्याला पाणी मारून ह्या प्लास्टिकच्या खराट्याने हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर येते आपली हॉलची स्वच्छता. हॉलमध्ये असणारं आपलं जे काही फर्निचर आहे आठवड्यातनं एकदा अशा पद्धतीने सगळं झटकून घ्यायचं आहे. फर्निचर जर आपलं लाकडी असेल तर त्यावर नक्कीच धूळ बसते. आठवड्यातनं एकदा ही धूळ जी आहे ती साफ करायची आहे. पुन्हा आपलं फर्निचर आठवडाभर स्वच्छ राहतं, खराब होत नाही. आणि पुसल्यामुळे काय होतं, एकदम चकाकून हे फर्निचर दिसायला लागतंय. तसंच शू रॅक जे आहे ते पण पुसून घ्यायचं आहे. जे काही फर्निचर आहे छोटं मोठं स्टूल, छोटे मोठे स्टूल आपल्याकडे असतात, टेबल असतात, हे सगळं आपल्याला फक्त आठवड्यातून एकदा क्लीन केलं तरी पुष्कळ होतं. तशाच पद्धतीने आपल्याकडे बेडरूममध्ये असणारे जे काही आपले मिरर आहेत, म्हणजेच आपले काही आरसे असतात, आरसे तसंच कपाट आहे, तर ह्या गोष्टी पण आपण वीकमध्ये एकदा क्लीन करून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही याच्यावर कॉलिन लिक्विड टाकून हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वच्छ करायच्या आहे. पुन्हा आपण पूर्ण वीकमध्ये ह्या नाही केल्या तरी चालतील, सुट्टीच्या दिवशी आपण ह्या सगळं क्लिनिंगचं जे काम आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की आपण वीकमध्ये फक्त एकदा ह्या गोष्टी स्वच्छ केल्या म्हणजे आपलं घर जे आहे ते पुन्हा आपल्याला आठवडाभर आवरायची गरज पडत नाही. तर आजचा व्हिडिओ मी आशा करते तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर होईन तेवढं या व्हिडिओला नक्की तुम्ही शेअर करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी इथे आता थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स नमस्कार.